इचलकरंजी शहरातील दिग्गज मंडळी भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागली असून त्यांचा पक्षप्रवेश उद्या मंगळवारी मुंबई येथे होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पक्षप्रवेशामुळे इचलकरंजीतील भाजप संघटनेला मोठी बळकटी मिळणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्वाचा ठरणार असून शहरातील शिंदे गटाची सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांना याचा मोठा राजकीय धक्का बसणार आहे. नव्या प्रवेशामुळे भाजपकडे स्थानिक पातळीवर अनुभव संपन्न आणि प्रभावी नेतृत्वाचे बळ वाढले असून आगामी निवडणुकात भाजपची स्थिती अधिक मजबूत होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. मुंबई येथे पहिल्या टप्प्यात होणाऱ्या या पक्षप्रवेशामध्ये माजी उपनगराध्यक्ष अजितमामा जाधव आणि त्यांच्या पत्नी रवीसाहेब रजपुते, अजित पवार गटाचे माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे, मदन कारंडे यांचे निकटवर्तीय अर्थात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रधान माळी, नगरसेविका शुभांगी माळी यांच्यासह आणखीन 8 ते 10 जणांचा समावेश असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजते. हा पक्ष प्रवेश झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात इचलकरंजी येथे मोठा मेळावा घेण्यात येणार आहे. यामध्ये आणखीन काही जणांचे पक्षप्रवेश होतील असेही निश्चित झाल्याचे समजून येत आहे.